माझ्या भावांनो आणि बहिणींनो, तर चला मग आज आपण सकाळी सकाळी नाश्त्यासाठी काहीतरी गरमागरम करूया. तर हा आहे शिळा भात. आता ह्या शिळा भाताला मस्तपैकी फोडणी मारायची आहे आणि त्यात अंडा फ्राय भात करायचा आहे आपल्याला. तर चला, मी तेलामध्ये कांदा परतलेला आहे, दोन कांदे चिरले होते. आता ते मस्तपैकी स्टीलच्या कढईमध्ये परतत आहे. अरे बापरे, दोन चमचे तिखट घातले. आता काय खरं नाही, चुकून जादा तिखट घातले आणि मीठ पण मी जास्त घातले. हे व्हिडिओ बनवायच्या नादामध्ये कनी आज स्वयंपाक चुकतोय माझा. आता हे एवढं तिखट खाणार कोण? तर बघूया किती तिखट लागते ते. तर हे तीन अंडी मी फोडलेली आहेत आणि आता हे मस्तपैकी हे फ्राय करणार आहे. चला हे अंड्याचं फ्राय करूया. आता आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे म्हणल्यानंतर ह्याचं एडिटिंग लई खतरनाक होणार आहे. तर आर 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 खतरनाक. तर चला बघूया आता मस्तपैकी ह्याच्यात भात कुस्करायचा आणि हा भात कुस्करल्यावर थोडंसं एक चमचा तूप टाकायचं आणि जरा हलवून परतून झाकमंद आचेवर ठेवून द्यायचं आणि मग आपला हा अंडा फ्राय भात तयार होणार आहे, जो चायनीजच्या इथं भेटतो तसा, पण हा घरगुती अंडा फ्राय भात आहे. तर चला मग आता हे मस्तपैकी परतून घेऊया. हे भात इतका चिकट होता की तो व्यवस्थित बसत नव्हता. तर मस्त झाकण ठेवलेलं आहे आणि थोड्या वेळात वाफ आलेली आहे. आता मी हा भात काढून घेत आहे आणि आता मस्तपैकी आंघोळ केलेली आहे आणि आता छान सर्व करून खाणार आहे. तर ह्याच्याबरोबर काय काय खायचं आहे ते बघूया. जरा पोटभर खाऊया, कारण की सकाळी चार वाजल्यापासून मी काम करत आलेलो आहे नऊ वाजेपर्यंत. तर ह्याच्यावर घेतलेली आहे थोडीशी शंकरपाळी, बेसनाचा लाडू, दोन कानुले आणि इकडे घेतलेले छान छान माझ्या आवडीचे गुलाबजामुन. आता हे गुलाबजामुन बनवून ठेवले होते आणि मला खूप आवडतात म्हणून मी हे गुलाबजामुन खाणार आहे. तर चला आता आपण हा नाश्ता संपवून टाकूया. तुम्ही नाश्त्याला काय काय खाता ते मला कमेंटमध्ये सांगा.